Preview, preview.
सर्वांना नमस्कार. मराठीचे शिलेदार समूह या समूहामार्फत जे कार्यक्रम राबवले जातात त्याबद्दल मी खूप खूप आभार मानते. मराठीच्या सक्षमीकरणासाठी उचललेले पाऊल खूप प्रगतीदर्शक आहे. आज मी एक कविता सादर करणार आहे. तत्पूर्वी भारत देशासाठी प्रत्येक वीराने जे बलिदान केलेलं आहे त्या वीराला माझे कोटी कोटी प्रणाम. तर साताऱ्याजवळील पोगरवाडी येथील संतोष महाडिक यांचं ते गाव होतं आणि लष्कराच्या एकेचाळीस रायफल चे स्पेशल कमांडो म्हणून संतोषजी होते. कुपवाडा येथील दहशतवादी विरोधी कारवायांमध्ये ते खूप गंभीर जखमी झाले आणि त्यांचं प्राणार्पण झालं. त्यांनी देशाला दिलेले हे बलिदान केवळ वयाच्या अडोतीसाव्या वर्षी त्यांनी हे बलिदान दिलं होतं. स्वर्गीय कर्नल संतोषजी महाडिक यांचे पार्थिव शरीर अंत्यदर्शनासाठी ठेवलेले होते. त्यांच्या पत्नी स्वाती महाडिक यांच्या मनातील भावना टिपण्याचा माझ्या कवितेतून मी प्रयत्न केलेला आहे. कवितेचे नाव आहे गोठलेली आसवे. आसवे इतकी गोठली की दुःख इतकं झालं की आसवे सुद्धा गोठून गेली, असा त्याचा अर्थ कविता पूर्वार्धामध्ये सादर करते. आज तुझ्या बाहुपाशी भीती दाटे मज मनाशी, गोठलेल्या आसवांना साद देना तू जराशी. हास्यकळ्यांची बागही का आज फुलेनाशी, उठणारे बोल की तू आण तुला आपुल्या लेकरांची. माझ्या ललाटीच्या भाग्यरेषांनो बळ द्याना कुंकवाला, माझ्या ललाटीच्या भाग्यरेषांनो बळ द्याना कुंकवाला, नका कोणी नका फोडू कोणी बांगड्यांना, देवा वैर केले तू माझ्या जोडव्याशी. या भयान काळ राती गूढ वाटे स्तब्ध शांती, या भयान काळ राती गूढ वाटे स्तब्ध शांती, तू मरण घेऊन उशाशी, मी झुंज देऊ कशी वादळाशी. स्वप्नांची आरास घेऊन नशीब उभे होते दाराशी, जडावलेल्या हातांनी कपाळ कोरे करू कशी, कपाळ कोरे करू कशी. ही पत्नीची भावना मी पूर्वार्धात मांडली. त्यानंतर स्वाती महाडिक या बिलकुलही खचल्या नाहीत. पतीचा आदर्श घेऊन पतीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी अकरा महिन्यांचं खडतर असं प्रशिक्षण पूर्ण केलं आणि त्या सुद्धा कर्नल पदावर रुजू झाल्या. आणि त्यांनी त्यांच्या पोशाख जे आपण वर्दी म्हणतो ती वर्दी घालून अभिमानाने त्या स्वर्गीय कर्नल संतोषजी महाडिक यांच्या फोटोसमोर उभ्या राहिल्या आणि उभ्या राहिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये आलेले भाव टिपण्याचा मी उत्तरार्धात प्रयत्न केलेला आहे. तर ऐकूया गोठलेली आसवे या कवितेतील उत्तरार्ध.
आज तुझ्या स्वप्न राशी घेऊनी सख्या उराशी, आज तुझ्या स्वप्न राशी घेऊनी सख्या उराशी, झुंज दिली वादळाशी, तूच मला बळ देशी. मी माझे पूर्ण केले कर्तव्याचे भार, देशासाठी कर्नल झाले कष्ट करुनी अपार. तुझ्या नयनांच्या शिंपल्यांचे मज मोती होऊ देशील का? तुझ्या नयनांच्या शिंपल्यांचे मज मोती होऊ देशील का? पुढच्या जन्मी माझ्या हाती हात पुन्हा तू देशील का? हात पुन्हा तू देशील का? देवा जन्मोजन्मी माझ्या संतोषशी मज स्वाती होऊ देशील का? पुन्हा पुन्हा मज भारत भूची बेटी होऊ देशील का? पुन्हा पुन्हा मज भारत भूची बेटी होऊ देशील का? अशा या भावना मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. म्हणून पुन्हा म्हणावेसे वाटते की कर्नल स्वाती महाडिक यांनी महिलांसाठी खूप मोठा आदर्श घालून दिलेला आहे की कितीही संकट आली तरी न खचता खंबीरपणे उभे राहून आपण आपले आयुष्य पुन्हा चांगले करू शकतो, मुलांसाठी देशासाठी आपण काहीतरी कार्य करू शकतो, असा संदेश त्यांनी महिलांसाठी दिलेला आहे. म्हणून मला गर्व वाटतो की अशा वीर माता, वीर पत्नी, वीर पुत्री आपल्या भारत देशाला लाभलेले आहे. म्हणून स्वर्गीय कर्नल संतोषजी महाडिक आणि त्यांच्या पत्नी स्वाती महाडिक यांचा यांना माझा कोटी कोटी प्रणाम.